आता मला काय सांगणार, वजरखेडा या ठिकाणी मंडप कोसळल्यामुळे अ, भाविक जखमी झाले, कशा प्रकारची घटना होती आणि काय झालं होतं नेमकं?
दिनांक अठरा चार एप्रिल अठरा चार पासून आमच्या गावामध्ये महारुद्रयाग चालू आहे. या महारुद्रयागाच्या निमित्तानं शिवपुराण कथा, रात्री कीर्तन, भोजन व्यवस्था या सर्व गोष्टी चांगल्या चांगली तयारी गावाने केली होती. पण आज शिवपुराण कथा चालू असताना एक चार ते पाच हजार लोक मंडपात शिवपुराण कथा ऐकत होते. या कथेमध्ये अचानक असं मोठं वादळ वा- वावटळ आली आणि मंडप वर उडाला. या उडाल्याच्या नंतर वर त्या मंडपाचे त्या स्टीलचे जे रॉड आहेत ते वर उडाले आणि काही भाविकांच्या अंगावर ते पडले. त्यामुळे काही भाविकांना त्याचा तो मार लागला.
साधारण किती भाविक जखमी झाले?
अ, अ, तसे सर्वसाधारण वीस लोक, पंधरा ते वीस लोक जखमी झालेत, पण काहीच्या भाविकांच्या डोक्याला मा- मार लागला म्हणून आता ती लोक आम्ही सिव्हिल हॉस्पिटल जालना इथे ऍडमिट केलीत, हसनाबाद पीएचसी आणि त्या लोकांचे सिटी स्कॅन वगैरे करण्यासाठी प्राथमिक समजा सर्व चेकअप करण्यासाठी इथं आता दवाखान्यात आणले. सुखरूप ईश्वराच्या कृपेनं ते सर्व सुखरूप आहेत. याबद्दल आम्ही खरं म्हणजे आमच्या वज्रेश्वराचे त्याच्यावर आमच्यावर आशीर्वाद आहेत.
बरं, काय नाव आपलं?
त्याच्यामुळे हा माझं नाव गणेश पाटील फुके.
काय नाव आपलं?
मी जिल्हा परिषद सद- सदस्य हसनाबाद गट आणि अ, माजी सभापती पंचायत समिती भोकरदन.
हा, सर, मला काय सांगणार, वजरखेडा या ठिकाणी अपघात घडलेला आहे, साधारण किती लोक यात जखमी झाले आणि कशा प्रकारची घटना होती?
आता तिथं महारुद्र महायज्ञ सोहळा, वज्रेश्वर संस्थान, वजरखेडा, तालुका भोकरदन इथली ही घटना आहे. आणि अं, तिथं मंडप पडल्यामुळे अं, लोकांना बराच मार लागला, पण मंडप पडल्यामुळं, मंडप वरून पडल्यामुळं बऱ्याच लोकांच्या डोक्याला मार लागला, परंतु त्यापैकी कोणी आता अत्यवस्थ नाही आहे. परंतु आपण त्याच्यापैकी तेरा लोकांचा सिटी स्कॅन वगैरे करायचं ठरवलेलं आहे. हम्म. आणि त्यांच्यापैकी कोणीही सिरियस नाही. बाकीचे जे लोक आहेत त्यांना किरकोळ जखमा झालेल्या आहेत. तर अं, त्यामध्ये घाबरण्यासारखं किंवा अत्यवस्थ किंवा अं, जास्त सिरियस असलेलं एकही रुग्ण नाही. त्यामुळं अं, नागरिकांनी किंवा त्यांच्या नातेवाईकांनी जास्त काळजी करू नये असं मी आवाहन करतो. आपल्यामार्फत त्यांच्याकडे हा संदेश पोहोचवा हे आपल्याला पण विनंती करतो. मी डॉक्टर नितीन पवार, मी क्लास वन सायकॅट्रिस्ट आहे. जिल्हा शल्य चिकित्सक या नात्यानं आज मी कार्यभार बघत आहे.